Valmik कराडच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड असल्याची माहिती CIDने दाखल केलेल्या आरोपपत्रातून समोर आली आहे. यावर शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी आपली पहिली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. ही प्रतिक्रिया व्यक्त करताना सुप्रिया सुळे यांनी संताप देखील व्यक्त केला आहे. दोन लोकांनीच राज्याची बदनामी केली आहे. बीड आणि परळीचे लोक साधे आणि सरळ सुसंस्कृत आहेत, पण दोन लोकांच्या गलिच्छ राजकारणामुळे राज्याची वाट लावली आहे, राज्याची बदनामी केली आहे असा दावा करीत सुप्रिया सुळे यांनी मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यावर निशाणा साधला. संतोष देशमुख हत्या प्रकरणावर बोलताना सुप्रिया सुळे म्हणाल्या, संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर या कुटुंबाला एवढी मोठी किंमत मोजावी लागली. 70-75 दिवस झाले तरी कृष्णा आंधळे नावाचा आरोपी फरार आहे, तो सापडत का नाही? मग राज्यात नसेल तर परराज्यात आहे का? यांनी दिल्लीशी संपर्क साधला का? केंद्रीय गृह मंत्रालयापाशी संपर्क साधला का? एक सातवा खुनी 70-75 दिवस फरार कसा असू शकतो? सरकारला प्रश्न पडत नाही का? असे अनेक सवाल सुप्रिया सुळे यांनी यावेळी केलेले आहेत. पुढे त्या असंही म्हणाल्या, बीडमधील कोणती केस राहिली आहे? खून, भ्रष्टाचार, खंडणी, पीक विम्यात फसवणूक, हार्वेस्टरमध्ये घोटाळा, डोमेस्टिक व्हायलन्स, आता कोणता गुन्हा राहिला आहे असं म्हणत सुप्रिया सुळे आक्रमक झाल्या आहेत. तर मी कधीही खोटे नाटे आरोप करत नाही. आवादा नावाच्या कंपनीने तक्रार केली तेव्हाच या हैवानांना आवरले असते तर वैभवीचे वडील गेले नसते असं म्हणत त्यांनी सरपंचाच्या हत्या प्रकरणावर खंत देखील व्यक्त केलेली आहे. मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.